करा.
नमस्कार. शिरूर तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची काल जी संचालक मंडळासाठी निवडणूक झाली, या निवडणुकीकरिता वैयक्तिक सभासद ब वर्ग यामधून मी निवडणूक लढवली. यामध्ये संपूर्ण तालुक्यातील विविध गावातील असलेल्या मतदारांना आपलं मतदान करण्याचा हक्क प्राप्त झाला की यापूर्वी अनेक वेळा या निवडणुका बिनविरोध व्हायच्या आणि मतदारांना त्यात डावललं गेल्यामुळं मतदारांना ही संस्था कुठं आहे, काय आहे, याचा कारभार काय करतो, मतदारांनी दिलेला कौल हा योग्यच आहे. पण या संस्थेमध्ये ज्यांनी यापूर्वी अनेक वेळा आपलं सभासदत्व काम करत असताना त्यात जे सभासदांची नोंदणी झाली आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या कुटुंबातील, आपल्या नातेवाईकातील सभासदांचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कदाचित मला जी पडलेली मतांची संख्या आहे मी त्यात यशापर्यंत पोहोचलो नाही. पण शेतकऱ्यांच्याकरता असलेली संस्था याकरता हा संघर्ष करण्याकरता मला या निवडणुकीत उभं राहणं आवश्यक होतं आणि मला जी काही मतं पडलीत त्यांनी त्या मतांची किंमत माझ्यासाठी फार मोठी आहे, मोलाची आहे. या लोकांनी दिलेल्या मताच्याकरता येणाऱ्या काळात मी संघर्ष करीत राहील आणि माझ्या पाठीशी मतदार राहतील याची मला खात्री आहे.
आपण शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलनात सहभाग घेतला, दिल्ली येथे असू द्या, मुंबई येथे असू द्या, शेतकऱ्यांसाठी झटणारा नेता म्हणून तुमची ओळख आहे. मात्र तुम्हाला निवडणुकीत यश मिळालं नाही, त्याचं काय कारण असेल?
या निवडणुकीच्या पूर्वी तालुक्याच्या किंवा एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असलेल्या निवडणुकीत सहभाग घेण्याचा कधी योगायोग आला नाही. या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्यातील गावागावातपर्यंत माझा विचार पोहोचला. मी माझं जे काही पत्रक लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवलं, त्या पत्रकामध्ये माझ्या कामाचा उल्लेख करत असताना शेतकऱ्यांसाठी हमी भावाचा जो मुद्दा आहे त्याकरिता शेतकरी आंदोलन दिल्ली येथे झालं, त्यात आम्ही सहभागी झालो. महाराष्ट्रात 2017 साली 1 जूनचा जो संप झाला त्यातही प्रमुख भूमिका मी बजावली आणि येणाऱ्या काळात निश्चितपणाने जनता माझ्याबरोबर राहील. धन्यवाद.